नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AK education या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आज आपण padavali कशी सोडवायची हे शिकणार आहोत. तर padavali या घटकावर अनेक परीक्षांमध्ये प्रश्न विचारले जातात. त्यामध्ये नवोदय परीक्षा, स्कॉलरशिप परीक्षा, मंथन परीक्षा, प्रज्ञाशोध परीक्षा इत्यादी अनेक परीक्षांमध्ये प्रश्न विचारले जातात. म्हणून padavali आपल्याला शिकायची आहे. तर padavali शिकण्या अगोदर आपल्याला padavali म्हणजे काय हे माहीत असायला पाहिजे. तर पदावलीमध्ये गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी या क्रिया एकत्रित आलेल्या असतात, त्याला काय म्हणतात? padavali म्हणतात. तर पदावलीमध्ये बेरीज, वजाबाकी, भागाकार, गुणाकार या सर्व क्रिया एकत्रितपणे आलेल्या असतात, त्याला padavali म्हणतात. तर padavali सोडवण्यासाठी काही नियम आहेत. तर पहिला नियम आहे कंस सोडवणे. जर पदावलीमध्ये जर कंस आलेला असेल तर पहिल्यांदा काय करतात? कंस सोडवतात. त्यानंतर गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी ह्या जर क्रिया असतील तर पहिल्यांदा डावीकडून जी क्रिया असेल गुणाकार आणि भागाकारामध्ये डावीकडून जी क्रिया असेल ती पहिल्यांदा करायची आणि वजाबाकी आणि बेरजेमध्ये डावीकडून जी पहिली क्रिया असेल ती करावी लागते. अशा प्रकारे आपल्याला हे पदावलीचे नियम आहेत. आता प्रत्येक पदावलीचा जो नियम आहे तो प्रत्येक नियम मी एक उदाहरण देऊन तुम्हाला सोडवून दाखवणार आहे. तर पहिला नियम आहे कंस सोडवणे. तर कंस सोडवायचा कसा? तर मी एक उदाहरण खाली दिलेलं आहे, 25 गुणिले कंसामध्ये 25 वजा 15. तर ही जी padavali आहे या पदावलीमध्ये काय आहे? कंस आहे आणि कंसामध्ये वजाबाकीचं चिन्ह आहे आणि कंसाबाहेर गुणाकाराचं चिन्ह आहे. पण प्रथम काय करायचं आहे आपल्याला padavali सोडवताना कंस सोडवायचा आहे. म्हणून पहिल्यांदा आपण काय करणार आहे? कंस सोडवून घेणार आहे. 25 गुणिले कंसामध्ये वजाबाकी आहे म्हणून 25 वजा 15, तर उत्तर किती येतं? 10 ही वजाबाकी येते. आणि 25 गुणिले 10 हे काय करायचं आपल्याला यांचा गुणाकार करून घ्यायचा. 25 गुणिले 10 बरोबर 250, म्हणजे आपल्या ह्या पदावलीचं काय आलं? 250 हे उत्तर आलं. प्रथम आपण या पदावलीमध्ये कंसातली क्रिया करून घेतली आणि आपल्याला जी क्रिया करायची आहे त्या क्रियेखाली काय करायचं? रेषा देऊन घ्यायची, म्हणजे आपल्या लक्षात येतं कोणती क्रिया केली. तर अशा प्रकारे ह्या पदावलीचं काय आलं? 250 हे उत्तर आलं. यानंतर नियम दुसरा. या नियमामध्ये काय आहे तर वजाबाकी अधिक किंवा अधिक वजा या दोन जर क्रिया असतील तर प्रथम डावीकडील क्रिया ही काय करायची?
प्रथम करायची, म्हणजे डावीकडून जी येणारी क्रिया आहे ती पहिल्यांदा करायची. आता मी उदाहरण खाली दिलेलं आहे. या उदाहरणामध्ये पहिल्यांदा काय आलेलं आहे, वजाबाकीची क्रिया आलेली आहे आणि नंतर काय आलेली आहे, बेरजेची क्रिया आलेली आहे. म्हणून आपल्याला प्रथम काय करायचं, डावीकडून जी क्रिया पहिल्यांदा आलेली आहे ती करून घ्यायची आहे. मग इथे 25 वजा 5 अधिक 3 या उदाहरणामध्ये या पदावलीमध्ये पहिल्यांदा आपल्याला वजाबाकीची ही क्रिया करून घ्यायची आहे, त्याच्या खाली आपल्याला रेषा ओढून घ्यायची. मग 25 वजा 5 किती येतात, 20 आणि अधिक 3. आणि आता ह्या दोघांची काय करायची, बेरीज करायची. ह्या दोघांची बेरीज किती येते, 23 येते. म्हणजे ह्या पदावलीचं उत्तर काय आलं, 23 आलं. त्यानंतर आपल्याला हे दुसरं उदाहरण आहे. ह्या उदाहरणामध्ये ह्या पदावलीमध्ये आपल्याला पहिल्यांदा बेरजेची क्रिया आहे आणि नंतर वजाबाकी आहे. म्हणून डावीकडून पहिली क्रिया कोणती आहे तर बेरजेची आहे, म्हणून आपल्याला बेरीज करून घ्यायची. 14 आणि 4 किती झाले, 18. 18 वजा 4 बरोबर किती आले, 14. तर ह्या पदावलीचं उत्तर किती आलं, 14 आलं. तर अशा प्रकारे आपण नियम दुसरा हा उदाहरणासहित काय केलाय, पडताळून बघितला आहे. नियम तिसरा, गुणाकार भागाकार किंवा भागाकार किंवा गुणाकार या दोन क्रिया असतील तर प्रथम डावीकडून येणारी क्रिया करावी. तर मग आपल्याला खाली उदाहरण दिलेलं आहे. पहिल्या उदाहरणामध्ये 5 गुणिले 9 भागिले 5, पहिली क्रिया आहे डावीकडून येणारी गुणाकाराची, म्हणून आपल्याला पहिली क्रिया ही गुणाकाराची करून घ्यायची. 9 5 45, नंतर भागिले 5, नंतर भागिले 5, मग 5ने आता 9ला 45ला भाग द्यायचा, 5 9 45. त्यानंतर इथे दुसरं उदाहरण दिलेलं आहे 25 भागिले 5 गुणिले 4. या उदाहरणामध्ये आपल्याला डावीकडून पहिली क्रिया कोणती आली आहे, भागाकाराची आहे, म्हणून आपल्याला पहिल्यांदा भागाकार करून घ्यायचा. 5 5 25 म्हणजे 5ने भागेला गुणिले 4 आणि ह्या दोघांचा गुणाकार करून घ्यायचा, 4 पंचे 20. तर ह्या पदावलीचं किती उत्तर आलं, 20 उत्तर आलं. म्हणजेच नियम तिसऱ्यामध्ये जर पहिल्यांदा जर गुणाकार आला असेल डावीकडून तर गुणाकार करून घ्यायचा आणि जर पहिल्यांदा डावीकडून भागाकार आला असेल तर भागाकार करून घ्यायचा. तर नियम चौथा आहे अधिक वजाबाकी गुणाकार आणि भागाकार या चारही क्रिया एकत्र आल्यावर डावीकडून प्रथम येणारी क्रिया प्रथम करावी. बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार या चारही क्रिया एकत्र आल्यावर डावीकडून प्रथम येणारी क्रिया प्रथम करा. तर खाली मी एक उदाहरण लिहून घेतलेलं आहे, 15 गुणिले 2 अधिक 8 वजा 4 भागिले 2. तर या उदाहरणामध्ये गुणाकार बेरीज वजाबाकी भागिले या चारही क्रिया आलेल्या आहेत. तर या चारही क्रियामध्ये जर गुणाकार आणि भागाकार असेल तर ह्या दोन्ही क्रियामध्ये प्रथम डावीकडून येणारी क्रिया पहिल्यांदा करायची. तर प्रथम इथं आता गुणाकार आणि भागाकारामध्ये गुणाकाराची क्रिया प्रथम आलेली आहे, म्हणून आपण काय करायचा, गुणाकार करून घ्यायचा. 15 गुणिले 2 म्हणजे किती, 15 दुने 30 अधिक 8 वजा 4 भागिले 2. तर आता यामध्ये आपल्याला गुणाकाराची क्रिया ही प्रथम केली, त्यानंतर आता भागाकाराची क्रिया आहे म्हणून आपल्याला आता भागाकाराची क्रिया करून घ्यायची. मग 30 अधिक 8, आता भागाकार करायचा आहे, इथं 4ला भाग द्यायचा आहे 2नी, वजा बेदुने 4. आता त्यानंतर आपल्याला बेरीज आणि वजाबाकी ह्या दोन्हींमध्ये जी क्रिया डावीकडून प्रथम आलेली आहे ती क्रिया आपण करून घ्यायची. तर याच्यामध्ये आपल्याला आता बेरजेची क्रिया आलेली आहे म्हणून बेरीज आपल्याला करून घ्यायची. 30 अधिक 8 किती झाले, 38 झाले, वजा 2, तर 38 मधून 2 गेले, खाली 36. तर ह्या पदावलीचं उत्तर किती आलं, 36 आलं. अशा प्रकारे आपण नियम चौथा हा या उदाहरणाच्या साहाय्याने सोडवलेला आहे. तर यामध्ये आपल्याला पहिल्यांदा गुणाकार आणि भागाकार या दोन क्रियांमध्ये पहिली डावीकडून येणारी क्रिया गुणाकाराची होती म्हणून आपण पहिल्यांदा गुणाकार करून घेतला. त्यानंतर गुणाकार झाल्यानंतर भागाकाराची क्रिया होती म्हणून भागाकार करून घेतला आणि नंतर आपल्याला बेरीज आणि वजाबाकी ह्या दोन्हींमध्ये प्रथम बेरजेची क्रिया होती म्हणून बेरीज करून घेतली, नंतर वजाबाकी होती म्हणून आपण नंतर वजाबाकी करून घेतली. आता यानंतर मी तुम्हाला सर्व क्रिया एकत्र असणारं एक पदावलीचं उदाहरण सोडवून दाखवणार आहे. तर पहिल्यांदा काय करायचं, padavali जर दिलेली असेल ना, आपल्याला प्रश्न आले असतील पदावलीवरती, तर padavali प्रथम वाचून घ्यायची. 14 गुणिले 8 अधिक 12 भागिले 4 वजा कंसामध्ये 25 वजा 5. आता आपला पहिला नियम काय आहे, तर पहिला नियम आहे कंस सोडून घ्यायचा, म्हणून आता आपण त्याच्या खाली एक अंडरलाईन केली. मग 25 वजा 5 आहे म्हणून आपल्याला काय करायचं आहे, हा कंस पहिल्यांदा सोडवायचा आहे आणि सोडवताना ज्या क्रमाला आहे कंस त्याच क्रमाला ठेवायचा आहे. जे अंक दिलेले आहेत, ज्या क्रिया दिलेल्या आहेत त्या आहे त्याच ठिकाणी ठेवायच्या. 14 गुणिले 8 अधिक 12 भागिले 4 वजा 25 मधून 5 गेले, खाली किती राहिले, शिल्लक 20 राहिले. आता यानंतर आपला कंस सोडून झाला. आता कंस सोडवल्यानंतर आपल्याला गुणाकार आणि भागाकारामध्ये डावीकडून जी पहिल्यांदा क्रिया येते ती करून घ्यायची. आता डावीकडून पहिल्यांदा कोणती क्रिया आलेली आहे, तर गुणाकाराची आलेली आहे म्हणून गुणाकार करून घ्यायचा. मग 14 गुणिले 8 किती होतात, 112. 112 अधिक इथे 12 भागिले 4 वजा 20. आता या क्रियेमध्ये आपल्याला पुन्हा इथं काय आहे, भागाकाराची एक क्रिया आलेली आहे म्हणून बेरीज आणि वजाबाकी ह्या दोघांच्या अगोदर आपल्याला भागाकार ही क्रिया करून घ्यायची. तर आहे तसंच आपल्याला ज्या संख्या दिलेल्या आहेत त्या आहे तशाच मांडून घ्यायच्या.
तर 112 अधिक, आता 4ने आपल्याला 12ला भाग द्यायचा आहे इथं, 4 त्रिक 12 वजा 20. आता इथे बेरीज आणि वजाबाकी ह्या दोन क्रिया आलेल्या आहेत. तर आपण नियम बघितलेला आहे की दोन्ही जर क्रिया जर दिलेल्या असतील, वजाबाकी आणि बेरीज ह्या दोन्ही जर क्रिया असतील तर डावीकडून पहिली जी क्रिया येते ती प्रथम करून घ्यायची. म्हणून आपल्याला आता ही प्रथम क्रिया बेरजेची आलेली आहे, म्हणून 112 अधिक 3 बरोबर 115, 115 वजा 20. आता 115 मधून 20 गेले, खाली किती राहतात? 95 शिल्लक राहतात. तर या पदावलीचं 95 हे उत्तर आलं. तर या पदावलीमध्ये आपण काय केलेलं आहे, तर पहिल्यांदा काय कंस सोडून घेतला. कंस सोडवल्यानंतर गुणाकार आणि भागाकार या दोन क्रियांमध्ये पहिल्यांदा डावीकडून येणारी क्रिया गुणाकाराची होती म्हणून गुणाकार करून घेतला. त्यानंतर आपल्याला भागाकाराची क्रिया होती म्हणून भागाकार करून घेतला आणि भागाकाराची क्रिया झाल्यानंतर बेरीज आणि वजाबाकी ह्या दोन क्रिया शिल्लक राहिल्या. मग त्या दोन क्रियेमधून आपल्याला डावीकडून पहिल्या क्रमांकाने जी क्रिया आहे ती करून घेतली आणि त्यानंतर वजाबाकी करून घेतली. अशा प्रकारे आपण ही padavali सोडवली. यानंतर पदावलीचं आणखी एक उदाहरण सोडवूयात. तर या पदावलीमध्ये कंसामध्ये 65 भागिले 13 गुणिले 9 वजा 5 गुणिले 2 भागिले 2. तर या पदावलीमध्ये आपल्याला तीन क्रिया दिलेल्या आहे, भागाकाराची, गुणाकाराची आणि वजाबाकीची आणि कंस आलेला आहे. तर आपल्याला पहिला नियम काय आहे, पहिला कंस सोडून घ्यायचा, म्हणून आपण ह्या पदावलीचा पहिला कंस सोडून घेणार आहोत. तेरी पाची 65 गुणिले 9 वजा 5 गुणिले 2 भागिले 2. तर आता या राहिलेल्या ह्या पदावलीमध्ये, तर या पदावलीमध्ये आपल्याला पहिली क्रिया डावीकडून येणारी काय आहे, गुणाकाराची आहे. गुणाकार आणि भागाकार ह्या दोघांमध्ये डावीकडून येणारी पहिली क्रिया गुणाकाराची आहे, म्हणून आपल्याला हा गुणाकार करून घ्यायचा. 9 पाचे 45 वजा 5 गुणिले 2 भागिले 2. परत आपल्याला ह्या पदावलीमध्ये काय आहे, गुणाकार आणि भागाकार आहे, पण डावीकडून येणारी पहिली क्रिया कोणती आहे, तर गुणाकाराची आहे, म्हणून आपल्याला गुणाकार करून घ्यायचा. वजा 5 दुने 10 भागिले 2. पुन्हा आता याच्यामध्ये आता भागाकाराची क्रिया प्रथम करायची. 45 वजा बेपंचे 10 बरोबर 5 9 ते पाचातून 45 मधून 5 गेले, खाली किती राहिले, हे वजाबाकी आहे म्हणून 45 मधून 5 गेले, खाली किती राहतात, 40 शिल्लक राहतात.
तर ह्या पदावलीचं काय उत्तर आलं? 40. अशा प्रकारे आपण पहिल्यांदा कंस सोडून घेतला. कंस सोडवल्याच्या नंतर आपल्याला डावीकडून पहिली क्रिया गुणाकाराची आली. गुणाकार आणि भागाकारामध्ये गुणाकाराची क्रिया प्रथम करून घेतली. त्यानंतर आपल्याला वजाबाकी आणि भागाकाराची ह्या दोन क्रिया शिल्लक राहिल्या. त्यामध्ये आपण भागाकार पहिल्यांदा करून घेतला आणि त्यानंतर आपण वजाबाकी करून घेतली. अशा प्रकारे आपण काय केलं? padavali ही सोडवली. अशा प्रकारे आज आपण पदावल्या सोडवल्या आहेत आणि ह्या पदावल्या सोडवताना आपण काही नियमांचाही उपयोग केलेला आहे. आणि हे नियम जर आपल्याला लक्षात ठेवायचे असतील तर आपल्याला कंचे भागू बेव हा एक शब्द आहे, हा शब्द लक्षात ठेवायचा. याचा अर्थ असा होतो, क म्हणजे कंस सोडवायचा, चेचा अर्थ काय होतो तर पदावलीमध्ये चे हा शब्द जर आलेला असेल तर चेचा अर्थ होतो गुणिले, मग गुणाकार करून घ्यायचा. भाचा अर्थ होतो भागाकार, गचा अर्थ होतो गुणाकार आणि बेचा अर्थ होतो बेरीज आणि वचा अर्थ होतो वजाबाकी. याप्रमाणे हा जर शब्द लक्षात ठेवला तर आपल्याला पदावलीमधला क्रम लक्षात येतो आणि या क्रमानेच काय करायचं, padavali सोडवायची असती. म्हणून हा शब्द तुम्ही लक्षात ठेवला तरी चालेल. आज तर अशा प्रकारे आज आपण पदावल्या कशा सोडवायच्या हे शिकलो आहोत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.